इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहावीचं गणित भाग 2 मधील तिसरं प्रकरण वर्तुळ यातील सरावसंच 3.3. परंतु 3.3 सरावसंच पाहण्या अगोदर आपल्याला काही गोष्टी माहिती असणं गरजेचं आहे वर्तुळाशी संबंधित. जसं की वर्तुळ याच्यामध्ये आपण पाहिलं स्पर्शिका पाहिल्या होत्या, ठीक आहे, 3.1 मध्ये. त्याच्यानंतर तुम्हाला माहिती देताना मी अशा प्रकारची रेषा आली तर तिला छेदिका म्हणतात असं देखील आपण बघितलं होतं. मग ही जी वृत्तछेदिका असते हिच्यामुळे या ठिकाणी बघा हे बिंदू या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. याचा केंद्रबिंदू जर आपण O मानला आणि ही जी टोके आहेत या टोकाला आपण A, या टोकाला आपण B अशी नावं दिली आणि इथं आपण काहीतरी X, इथं Y अशी अक्षर ठेवली तर या आकृतीमध्ये ह्या तयार होणाऱ्या ज्या पाकळ्या आहेत यांना कंस म्हणतात. मग हा आहे AXB कंस AXB आणि इकडच्या बाजूला तयार होणारा या टोकापासून बघा हा अंत्यबिंदू आहे आणि या अंत्यबिंदूपासून किंवा या टोकापासून तयार होणारा हा दुसरा कंस आहे ज्याचं नाव आहे AYB कंस AYB. तुम्ही पाहू शकता की कंस AXB हा लहान आहे म्हणून त्याला लघु कंस असं म्हणतात आणि AYB मोठा आहे म्हणून त्याला विशाल कंस असं म्हणतात, विशाल कंस. ठीक आहे. आता AXB ऐवजी तुम्ही कंस AB म्हटलं तरी सुद्धा चालणार आहे. ही झाली एक गोष्ट. दुसरं, या वर्तुळ केंद्रामध्ये जर आपण असा एखादा कोन काढला म्हणजे त्या कोनाचा शिरोबिंदू हा केंद्रामध्ये वर्तुळ केंद्रावर असेल, या कोनाचा शिरोबिंदू आपण पाहतोय की वर्तुळ केंद्रावर आहे, तर अशा प्रकारच्या कोनाला म्हणतात केंद्रीय कोन. केंद्रीय कोन म्हणतात. आणि या ठिकाणी हा जो एक PQR, हा बघा PQR किंवा PR हा कंस जो तयार झालेला आहे या कंसाचं माप तेवढंच असेल जेवढं या कोनाचं असेल. केंद्रीय कोन, याला केंद्रीय कोन म्हणतात, ज्याचा केंद्रबिंदूवरती शिरोबिंदू असेल असा कोन जो वर्तुळामध्ये असतो त्याला केंद्रीय कोन म्हणतात. आणि या केंद्रीय कोनाचं माप जेवढं असेल तेवढंच माप त्या कंसाचं देखील असेल. आणि इकडे या कंसाचं कसं असतं मग, संपूर्ण वर्तुळाचं माप हे 360 अंश असतं.
मग त्याच्यात जर एका कंसाचं माप दिलं असेल तर दुसऱ्या कंसाचं माप काढण्यासाठी 360 मधून पहिल्या कंसाचं माप वजा करा, तर आपल्याला दुसऱ्या कंसाचं माप मिळेल. उदाहरणार्थ AXB चं माप आपल्याला दिलेलं असेल 70, तर आपण काय करायचं, 360 मधून AXB ला वजा केलं तर म्हणजे 70 ला वजा केले तर मिळणारं जे उत्तर असेल ते असेल AYB चं माप, म्हणजेच 290 हे AYB चं माप असेल. आणि केंद्रीय कोन OPOR चं माप जर 30 अंश असेल तर त्याने या ठिकाणी हा जो कंस तयार केलेला आहे PQR याचं माप सुद्धा किती असेल, 30 अंश असेल. समजल्या या काही गोष्टी? आता अजून याच्या पुढे जाऊन समजा दोन वर्तुळ कंस आहेत वेगवेगळे, तर ते दोन वर्तुळ कंस एकरूप आहेत का, त्यांची एकरूपता सिद्ध करण्यासाठी त्या दोन वर्तुळ कंसांच्या दोन गोष्टी समान असणं गरजेचं असतं. पहिलं त्यांच्या त्रिज्या आणि दुसरं त्यांची मापे. या दोन्ही गोष्टी जर समान असतील तर ते कंस सुद्धा एकरूप असतात असं आपण म्हणायचं असतं. अजून एक गोष्ट, समजा या ठिकाणी बघा, समजा आपण याला सी नाव दिलं, मग कंस ACY, कंस ACY आणि YRQ, कंस YRQ यांची जर आपण बेरीज करायचं म्हटलं इथपर्यंत, इथून ACY आणि YRQ यांची जर आपण बेरीज करायचं म्हटलं तर आपण पाहू शकतो की ACY एवढा या Y पर्यंत आणि YRQ म्हणजे YRQ इथपर्यंत, या दोघं कंसांमध्ये Y हा एकच बिंदू सामायिक आहे. मग अशा वेळेस यांची बेरीज म्हणजे काय राहील, तर ती राहील ACQ एवढी बेरीज त्याची राहील. हे लक्षात घ्या, ACQ इथपर्यंत त्याची बेरीज राहील. पण जर ACY अधिक तुम्ही CYR केला, इथे कंस लक्षात ठेवा, कंस ACY अधिक कंस CYR, आता हा ACY इथपर्यंत आहे आणि CYR पुन्हा इथून आहे, म्हणजे इथं हे एवढे सगळे बिंदू सामायिक आहेत. CY च्या दरम्यान येणारे सर्व बिंदू या दोन्ही कंसांमध्ये सामायिक झाले.
मग याचा अर्थ असा होतो की ACY कंस अधिक CYR यांची बेरीज ACR असणार नाही, हे लक्षात ठेवायचं. जसं पहिल्या याच्यामध्ये एकच बिंदू सामायिक होता, त्याची बेरीज इथपर्यंत येत होती, पण इथं अनेक बिंदू सामायिक आहेत म्हणून त्यांची बेरीज इथपर्यंत येत नाही. ही झाली अजून एक गोष्ट. तिसरी अजून एक चौथी एक गोष्ट आपण पाहू शकतो की दोन एक प्रमेय आहेत, ते प्रमेय आपण लक्षात ठेवायचे आहेत की वर्तुळ आहे, वर्तुळामध्ये दोन जीवा असतील, ही एक जीवा आहे, ही एक जीवा आहे. या दोन्ही जीवा जर एकरूप असतील, जीवा AB आणि जीवा CD, या दोन्ही जीवा जर एकरूप असतील तर त्यांचे संगत कंस, कंस AB आणि कंस CD हे सुद्धा एकरूप असतील. आणि शेवटचे प्रमेय ते म्हणजे वर्तुळामध्ये जर दोन कंस एकरूप असतील, समजा या ठिकाणी AB कंस आणि CD कंस एकरूप आहेत, तर त्यांच्या संगत जीवा सुद्धा एकरूप असतात. आलं लक्षात? म्हणजे जीवा जर एकरूप असतील तर कंस पण एकरूप असतात आणि कंस जर एकरूप असतील तर जीवा पण एकरूप असतात. अशी ही दोन वेगवेगळी प्रमेय आहेत. तर एवढ्या सगळ्या गोष्टींवर आधारित आपल्याला सराव संच 3.3 बघायचा आहे. चला मग जास्त वेळ न दवडता आपण पाहूया सराव संच 3.3 मधील पहिलं उदाहरण. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या आणि यापूर्वीचे व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा. चला मग पाहूया पहिला प्रश्न. पहिल्या प्रश्नामध्ये एक आकृती दिलेली आहे वर्तुळाची आणि काही कंस आणि कोन आहेत. प्रश्न आहे की आकृतीमध्ये केंद्र सी असलेल्या, हा बघा सी केंद्र आहे, वर्तुळावर जी, डी, ई आणि एफ हे बिंदू आहेत. हे बघा जी या ठिकाणी बिंदू आहे, जी, डी, ई आणि एफ हे बिंदू आहेत. कोन ECF याचं माप आहे 70 अंश आणि कंस DGF या सगळ्या मोठ्या कंसाचं माप जे आहे ते आहे 200 अंश. तर कंस DE आणि कंस DEF यांची मापे ठरवा. या कंसाचं माप आणि या मोठ्या कंसाचं माप, या दोन कंसांची मापं आपल्याला ठरवायची आहे. बघा मग आपल्याला या कंसाचं माप माहीत नाही, ते काढायचं आहे आणि ह्या कंसाचं माप काढायचं आहे. याच्यात हा एक कंस दिलेला आहे, या कोन दिलेला आहे, या कोनावरून आपण ह्या कंसाचं माप काढू शकतो एवढ्या.
त्याच्यानंतर ह्या कंसाचं माप दिलेलं आहे, यांच्या बेरजेतून याला 360 मधून वजा केल्यानंतर आपल्याला हे मिळू शकेल. पण तिथपर्यंत जायचं कसं, तर एकदम पायरी पायरीने जायचं. सर्वप्रथम आपल्याला जे दिलेलं आहे ते आपण लिहून घेऊया. काय दिलेलं आहे आपल्याला की कोन ECF याचं माप दिलेलं आहे 70 अंश आणि कंस ECF चं माप जर 70 असेल तर या केंद्रीय कोनाचं माप 70 असेल तर त्या कंसाचं माप देखील तेवढंच असतं. आणि तसं आपण म्हणू शकतो की मेजर कंस किंवा माप कंस EF बरोबर 70 अंश. कारण काय, केंद्रीय कोनाचा गुणधर्म याच्यावरून आपण हे काढलं की EF सुद्धा किती आहे, 70 आहे. त्याच्यानंतर आपण दुसरी गोष्ट आपल्याला DEF विचारलेलं आहे, DE आणि DEF विचारलेलं आहे. मग आपण ही बेरीज करून घेऊया. आता आपल्याला DGF 200 दिलेला आहे आणि EF आपल्याकडे 70 आहे, म्हणजे DGF अधिक EF केलं तर आपल्याला DGE मिळेल आणि ते मिळाल्यानंतर आपण पुढची क्रिया करू. मग मेजर कंस DGE बरोबर मेजर कंस DGF अधिक मेजर कंस EF, या दोघांची बेरीज करूया. DGF चं माप आहे 200 अधिक EF चं माप आहे 70 बरोबर झाले 270 अंश. कोणाचं माप झालं ते, मेजर कंस DGE चं, कंस DGE. आता DGE चं माप म्हणजे एवढा मोठा कंस, याचं माप झालं 270. आता उरला DE. DE चं माप काढायचं असेल तर पूर्ण वर्तुळातून, हा पूर्ण वर्तुळ 360 असतो, त्याच्यातून हा 270 कमी करू, उरलेला भाग म्हणजे DE असेल. तर चला मग म्हणून माप कंस DE बरोबर माप कंस किंवा 360 म्हणायचं डायरेक्ट, 360 वजा माप कंस DGE 360 वजा DGEचं माप आहे 270 आपण काढलेलं. 360 मधून 270 गेले, उरले 90, बरोबर का? हो, 90. तर मेजर कंस DE बरोबर 90. आता DE सुद्धा आपल्याला मिळाला 90. DE झाला. आता DEF काढायचा आहे. DEF, EF आपल्याकडे आहे, DE आपल्याकडे आहे. मग DEF काढायचा असेल तर DE आणि EF ची बेरीज करावी लागेल. म्हणून माप कंस DEF बरोबर माप कंस DE अधिक माप कंस EF. बघा, DE आणि EF ची बेरीज करू म्हणजे DEF मिळेल. तर कंस DE आहे 90 आणि EF आहे 70. अशा पद्धतीने माप कंस DEF आपल्याला मिळेल 160 अंश. हा होता पहिला प्रश्न, अतिशय सोपा प्रश्न. मित्रांनो, दुसरा प्रश्न बघा. आकृतीमध्ये त्रिकोण QRS समभुज आहे. हा बघा त्रिकोण QRS हा त्रिकोण समभुज आहे. समभुज म्हणजे काय की ज्याच्या तिन्ही भुजा समान आहेत. तर दाखवा की पहिली गोष्ट कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR. म्हणजे बघा RS आणि QS आणि QR हे तिघ हे जे कंस आहेत, हे बघा QR, RS आणि QS हे तिघ कंस एकरूप आहेत हे आपल्याला दाखवायचं आहे. आणि दुसरं बघा कंस QRS चं माप, हा कंस QRS एवढा कंस याचं माप 240 अंश आहे असं या ठिकाणी दाखवायचं आहे. चला मग सुरुवात करूया. आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेले गुणधर्म लक्षात असतीलच. तर या ठिकाणी म्हणू की त्रिकोण QRS हा समभुज त्रिकोण आहे. मग समभुज त्रिकोण आहे म्हणजे काय? मग समभुज त्रिकोण आहे म्हणजे त्याच्या तिन्ही भुजा समान आहेत. QR ज्याला या ठिकाणी आता बघा वर्तुळामध्ये ते आलेले आहेत म्हणून त्यांना आपण जीवा म्हणू, म्हणून जीवा QR एकरूप जीवा RS एकरूप जीवा QS, कारण की तीनही समभुज त्रिकोणाच्या बाजू आहेत आणि तिन्ही समान आहेत आणि समान आहेत म्हणून त्या एकरूप आहेत. अशा पद्धतीने या जीवा एकरूप आहेत. आता जीवा जर एकरूप असतील तर त्यांचे संगत कंस देखील एकरूप असतात, हे आपण गुणधर्म पाहिलेला आहे. आणि म्हणून कंस या ठिकाणी त्यांनी जे कंस तयार केलेले आहेत ते कंस देखील हे एकरूप असतील. मग आपल्याला जे सिद्ध करायचं आहे कंस RS एकरूप कंस QS एकरूप कंस QR, हे सिद्ध होत आहे या ठिकाणी. जीवा एकरूप आहेत म्हणून त्यांचे कंस देखील एकरूपच आहेत. हे कशामुळे, तर जो गुणधर्म आपण बघितला कोणता, संगत कंस एकरूप असतात, कोणाचे, एकाच वर्तुळातील एकरूप जीवांचे. तसं आपण लिहून घेऊ इथं की एकाच वर्तुळातील एकरूप जीवांचे संगत कंस एकरूप असतात. झालं. आता दुसरं काय, हे सिद्ध झालं. आता दुसरं QRS चं माप 240 आहे. QRS हा एवढा कंस जो आहे याचं माप 240 आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. चला मग, आपल्याला माहितीच आहे की संपूर्ण वर्तुळाचं माप हे 360 असतं आणि त्या वर्तुळातील एखादा कंस काढायचा असेल तर 360 मधून आपण तो कंस वजा करत असतो. या ठिकाणी तिन्ही बाजू या समान आहेत, म्हणजे जे माप QRचं असेल तेवढंच माप RSचं असेल, तेवढंच माप QSचं असेल. आणि म्हणून आपण या ठिकाणी लिहू शकतो की बाजू QR बरोबर बाजू QRS बरोबर बाजू QS बरोबर X मानू. याचं माप जर आपण X मानलं तर याचं सुद्धा Xच येणार आहे, कारण दोघांचं माप सेम आहे, आणि याचं पण Xच येणार आहे कारण तिसऱ्याचं देखील माप सेमच आहे. मग तिघांना आपण X मानूया. X मानल्यानंतर पुढे काय की त्यांची जी बेरीज येणार आहे तिघांची, ह्या कंसात ह्या कंस मिळाला, पुन्हा ह्याला मिळवलं, हे तिघं कंस एकमेकांमध्ये मिळवले तर ते पूर्ण वर्तुळ तयार होईल आणि त्या वर्तुळाची बेरीज किती असेल, ती असेल 360. म्हणून मिजर कंस QR अधिक मिजर कंस RS अधिक मिजर कंस QS बरोबर 360 अंश.
मग आपण यांना तर एक्स मानलेलं आहे, म्हणून एक्स अधिक एक्स अधिक एक्स बरोबर 360 अंश. याला एक्स, याचा एक्स, याचा एक्स बरोबर 360. एक्स अधिक एक्स अधिक एक्स किती झाले? 3x. म्हणून 3x बरोबर 360. 3x बरोबर 360. तर या 3चं पक्षांतर केलं तर 360ला तो भागेल आणि एक्सचं उत्तर काय निघेल मग? एक्सचं उत्तर येईल 3 1 3 आणि 3 2 6, 3 0 0. एक्स बरोबर 120 येणार आहे. एक्सचं माप किती येणार? 120. पण आपल्याला त्यांनी काय कोणता कंस सांगितलेला आहे? QRS. QRS एवढा. QRS म्हणजे काय मग? QR अधिक RS. म्हणून माप कंस QRS बरोबर माप कंस QR अधिक माप कंस RS. मग इकडे लिहितो मी, QRचं माप किती निघालं? 120 आणि एक्स होते ते ॲक्च्युली आपण एक्स मानले होते, म्हणून माप कंस QRS बरोबर याचं एक्स होतं, याचं पण एक्स होतं, दोघांचं एक्स अधिक एक्स झाले 2x. आणि आता आपण एक्सचं माप काढलेलंच आहे 120. 2x म्हणजे 2 गुणिले एक्स आणि 2 गुणिले एक्स म्हणजे 2 गुणिले 120 आणि 2 गुणिले 120 12 दुने 24, 12 बे 0 0. अशा पद्धतीने मी जर कंस QRSचं माप आपण काढलं 240, हे आपण सिद्ध केलं. या सराव संचातील तिसरं आणि शेवटचं उदाहरण आहे. आकृतीमध्ये जीवा AB एकरूप जीवा CD. ही बघा, ही आकृती आहे, याच्यात AB ही एक जीवा आहे आणि CD ही एक जीवा आहे आणि दोन्ही जीवा एकरूप आहेत. तर आपल्याला सिद्ध करायचं आहे की कंस AC, एवढा कंस बघा हा AC एकरूप कंस BD, हे दोन कंस एकरूप आहेत असं आपल्याला दाखवायचं आहे. ठीक आहे, तर काही अवघड नाही आहे, एकदम सोपं आहे. कसं दाखवायचं? तर ह्या दोन जीवा एकरूप आहेत, त्या दोन जीवांचे कंस पण एकरूप असतील. तर जीवा AB एकरूप जीवा CD, दोन्ही जीवा एकरूप असतील तर AB आणि CD एकरूप असतील तर AB चा कंस ACB आणि CD चा कंस CBD हे पण एकरूपच आहेत. म्हणून कंस किंवा त्याला आपण म्हणू ए बीचा कंस ACB, ACB एकरूप कंस सी डीचा कंस CBD, CBD. बघा, हे का लिहिलं आपण? कारण की ते आहेत एकरूप जीवांचे संगत कंस आहेत ते, म्हणून आपण असं लिहिलं. आता हे एकरूप आहेत म्हणजे यांची मापं देखील सारखी आहेत, म्हणून कंस ACB बरोबर कंस CBD. मग ACB म्हणजे काय? ACB म्हणजे AC अधिक CB, म्हणून माप कंस AC अधिक माप कंस CB बरोबर CBD म्हणजे काय? मग CBD म्हणजे CB आणि BD. माप कंस CB अधिक माप कंस BD. बघा मग या दोन्ही बाजू आहेत, ही एक बाजू आणि ही एक बाजू, या दोन्ही समान आहेत, समान बाजू आहेत. याच्यातलं CB CB झाले कट, उरले काय फक्त मग माप कंस AC बरोबर माप कंस BD. हे सारखे आहेत म्हणजेच काय झाले मग ते कंस AC एकरूप कंस BD हे सिद्ध झाले, जे आपल्याला सिद्ध करायचं होतं. अशा पद्धतीने आपण ही सिद्धता सिद्ध केली. अतिशय सोपी छोटीशी सिद्धता होती. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने सराव संच 3.3 या ठिकाणी संपलेला आहे. मला आशा आहे की शिकवलेली सर्व उदाहरणं तुम्हाला समजली असतील. काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया पुढील सराव संचामध्ये. तोपर्यंत जाण्या अगोदर रिक्वेस्ट असेल की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद.